आता शलाका आणि कालिकेमधील अबोला संपला होता. आता त्या एकमेकींशी आपले अनुभव शेअर करू लागल्या होत्या. त्यांना दिसणारी बाई एकच होती आणि ती त्यांना चिंचेच्या झाडाच्या आसपास अथवा अंगणात दिसत होती. आज दोघी मुलींना विश्वासात घेऊन मीराने त्या झाडाच्या आसपास बराच शोध घेतला. कॉलनीत अशा स्वरूपाची कोण बाई आहे का, जिला 4 मुले आहेत, ह्याचा पण शोध घेतला, पण तिला उपयुक्त माहिती मिळाली नाही. मग रात्रीची ती शलाकाला दिसू शकते अशी शक्यता शलाकाने व्यक्त केल्यावर कालिका आणि मीरा आज रात्रीच्या शलाकाबरोबर जागण्यास तयार झाल्या. रात्रीचा बरोबर 1 वाजला होता. वातावरणात नीरव शांतता पसरली होती. वारा स्तब्ध झाला होता आणि तो चिंचेच्या झाडाची विचित्र झाली. मुलांच्या धुडगूस घालण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. इतक्या रात्रीची ही मुले येथे कसले खेळ खेळतायत म्हणून सर्वांचीच उत्सुकता ताणली गेली. वास्तविक पाहता ही सर्वांची झोपेची वेळ होती, पण ही मुले तर येथे दंगा घालण्यात मग्न होती. तोच त्यांच्या आईचा ओरडण्याचा आवाज ऐकू आला. ती त्यांना दंगा घालू नका म्हणून दरडावीत होती. तोच कालिकाने तिला शुकशुक केले. आवाजासरशी तिने मागे वळून पाहिले. समोर कालिका, शलाका, मीरा उभ्या होत्या. त्यांना पाहताच ती सर्द झाली आणि पुढे येत तिनं कालिकेला हात जोडले आणि म्हणाली, माफ करा ताईसाहेब, माझ्यामुळे तुम्हाला मोठ्या ताईसाहेबांचा ओरडा खावा लागला. आता येथून पुढे मी कसलीही मागणी तुमच्याकडून करणार नाही. झाली माझ्याकडून चूक, एक डाव माफ करा. तेव्हा पुढाकार घेत मीरा म्हणाली, अगं माफी कशाला मागतेस? तुझ्या मुलांची ती आवश्यकता होती, केली ताईने मदत, त्यात माफी मागण्याचे कारण नाही. पण हीच गोष्ट जर तू मला सांगितली असतीस तर मी लागलीच तुझ्या मुलांना शालेय साहित्य आणून दिले असते. बरं, आता ते जाऊ देत. कुठे आहेत तुझी मुले? कितवीत शिकत आहेत? त्यांच्या काय गरजा आहेत मला सांग. उद्या मी त्यांना ह्या सर्व वस्तू घेऊन देते. आणि इतक्या रात्री तुम्ही सर्वजण येथे काय करत आहात? कुठे आहे तुमचे घर? आणि तुझा नवरा कुठे आहे? ही तर वनखात्याची कॉलनी आहे. तुझा नवरा इथे नोकरीला आहे का? एका मागून एक प्रश्नांचा भडीमार मीरा करत होती आणि निश्चलपणे उभी राहून ती महिला सर्व ऐकत होती. मीराचे बोलणे थांबल्यावर ती महिला म्हणाली, अहो बाईसाहेब, आम्हा गरिबांना कसले आले हो घर? हे झाड हेच आमचे घर आणि हाच आमचा निवारा. माझी कर्मकहाणी अतिशय दर्दनाक आहे. माझा नवरा ह्याच वनखात्यात चतुर्थ कर्मचारी म्हणून काम करत होता.
एका हादस्यात तो मारला गेला. त्यावेळी रात्री जंगल तोडण्यासाठी आलेल्या माफियांच्या टोळीने तो गस्त घालत असताना त्याला गोळ्या घातल्या, कारण त्यांना जंगलातील झाडे तोडून न्यायची होती. पण हा आडवा आला, आपल्या ड्युटीला जागला म्हणून त्यांनी त्याचा खून केला आणि पळून गेले. 15 दिवस त्याचा पत्ता नव्हता. म्हणून मी वनखात्याकडे तक्रार करायला गेले तर त्यावेळचा वनखात्याचा अधिकारी माझ्यावरच गुरकवायला लागला. म्हणाला, दारू पिऊन पडला असेल जंगलात कुठेतरी. साले ड्युटीवर असताना दारू पितात, आपली ड्युटी नीट करत नाहीत आणि त्यांची बायका पोरं इथे येऊन आम्हाला त्रास देत बसतात. चल चालती हो इथून, असेल जिवंत तर येईल तो परत. असे म्हणून त्याने अक्षरशः हाताला धरून बाहेर हाकलून दिले. मी बिचारी बाई माणूस, इकडे नवऱ्याचा पत्ता नाही, पोटी लहान कच्ची बच्ची, म्या कशी व ह्यांच्याशी काय बोलणार? ती मोठी माणसं होती, त्यांच्यापुढं माझा कसा निभाव लागणार? मी 2 महिने वाट पाहिली, पण माझा नवरा घरी आला नाही. पण त्याच्या जीवाचे काही बरे वाईट झाले असावे यावर विश्वास तरी हो कसा ठेवणार? त्याचा मृतदेह देखील सापडला नव्हता. कदाचित त्याचे कोणी अपहरण केले असावे म्हणून मग मीच त्याचा शोध घेण्याचा निर्णय घेतला आणि जंगलाच्या दिशेने निघाले. मी आणि माझी पोरं आम्ही दररोज जंगलात त्यांचा शोध घेत होतो. जी काही कंदमुळं फळं जंगलात मिळायची ती खाऊन भूक भागवत होतो आणि संध्याकाळी वनखात्याने दिलेल्या एका रूममध्ये येऊन झोपत होतो. नवरा बेपत्ता, हातात पैसा नाही, खात्याकडून त्याचा शोध घेण्याचा कोणता प्रयत्न नाही. अशा स्थितीत असताना एके दिवशी त्या ऑफिसरने मला खोली खाली करायला सांगितली आणि आम्ही बेघर झालो. जंगलाचा आधार घेतला आणि तेथे झोपडी बांधून राहू लागलो. ही गोष्ट त्या ऑफिसरांच्या लक्षात आल्यावर त्यांनी एका रात्री माझ्यावर बलात्कार केला. त्यावेळी इतरही बरेच जण तेथे उपस्थित होते, पण ते वनखात्यातील दिसत नव्हते. बहुधा ते जंगलतोड करून लाकडांची चोरी करणारे चोर होते आणि तो ऑफिसर त्यांना सामील होता. माझ्या मुलांच्या देखत त्यांनी मला निर्वस्त्र करून एकेकाने माझ्यावर अतिप्रसंग केला होता. त्यावेळी असे वाटले होते की हे विटाळलेले शरीर आता नष्ट करावे आणि आत्महत्या करावी. पण ह्या कच्च्या बच्चांकडे पाहून मन धजावत नव्हते. एकतर त्यांचा बाप जिवंत होता की नाही ह्याची शाश्वती नव्हती. आता मी पण त्यांना सोडून गेले तर त्यांचे काय होणार ह्याची भीती वाटत होती. पण त्या दिवसानंतर दररोज तो ऑफिसर त्या लोकांना घेऊन येऊ लागला आणि माझ्यावर दररोज बलात्कार होऊ लागला. आता मात्र माझा संयम सुटू लागला होता. मी परत मला न्याय मिळावा म्हणून वनखात्याच्या ऑफिसमध्ये गेले. तेथे त्या ऑफिसरच्या हाताखाली काम करणाऱ्या दुसऱ्या ऑफिसरला आपली कर्मकहाणी सांगितली, पण त्याने माझे म्हणणे फारसे मनावर घेतले नाही, कारण तो ऑफिसर त्यांचा वरिष्ठ होता. तो त्याच्या विरोधात जाऊच शकत नव्हता. इकडे बलात्काराचे सत्र सातत्यानं सुरू होते. त्यावेळी माझी मुले त्यांना विरोध करत असत, तेव्हा ती माणसे त्यांना देखील बेदम मारत असत. असे बरेच दिवस चालले होते. माझ्या नवऱ्याला ना त्याचे गाव होते ना कोणी नातेवाईक. मी कुठे जाणार होते? माझ्यापुढे भविष्यातील अंधार पसरला होता.
एके दिवशी नवऱ्याचा शोध घेत असताना मला त्याचे प्रेत सापडले. प्रेत कुजले होते, फक्त सांगाडा उरला होता. पण त्याच्या हातात देवीच्या मंदिरात गेलेले असताना त्याने कडे घेतलेले होते. तोच एक पुरावा मला मिळाला होता. आता मी रागाने बेभान झाले होते. तो कडा घेऊन मी त्या ऑफिसरकडे गेले. ते पाहून तो जरासा चरकला आणि माझ्याशी नरमाईने बोलू लागला. मला ह्याचा बोभाटा करू नकोस, मी तुझ्या कुटुंबाची जबाबदारी घेतो असं म्हणू लागला. आता नवऱ्याचा आधार तर तुटलाच होता, निदान मुलांच्या पोटापाण्याची तरी सोय होईल म्हणून मी त्याच्या गोड बोलण्याला भुलले आणि त्याचा प्रस्ताव मान्य केला. पण आता ती चोरांची टोळी त्याचे ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. त्यांना माझ्या शरीर उपभोगाची चटक लागली होती. उद्या काही कमी जास्त झाले तर ही बाब आपल्यावर शेकणार ह्याची त्याला भीती वाटू लागली होती. म्हणून एके दिवशी त्याने गोड बोलून मला डोंगराच्या कडेला नेले आणि बेसावध क्षणी मला आणि माझ्या पोरांना दरीत ढकलून दिले. एका मागोमाग एक किंकाळ्या तेथे गुंजला, पण त्या कोणालाच ऐकू गेल्या नाहीत आणि माझा संपूर्ण वंश माझ्यासह संपून गेला. आणि ती जोरजोराने रडू लागली. मग त्यानंतर तू काय केलेस आणि आता ह्या अदृश्य अवस्थेत तू काय करायचे ठरवले आहेस? मीराने तिला विचारले. आता मीराला ही महिला आणि तिची मुले हयात नाहीत तर त्यांचे आत्मे आपल्यापुढे उभे आहेत याची जाणीव झाली होती. पण जसे दुष्ट आत्मे ह्या जगात आहेत तसेच सुष्ट आत्मे देखील आहेत याची जाणीव म्हणून ती भ्याली नाही. तिने त्या स्त्रीशी संवाद पुढे चालूच ठेवला. मग काय करणार बाईसाहेब? तेव्हापासून मी माझ्या पोरांना घेऊन ह्या सुरक्षित स्थानी आले आणि आता माझा मुक्काम ह्या चिंचेच्या झाडावर आहे. माझ्यावर कुकर्म करणाऱ्या माझा मला बदला घ्यायचा आहे, त्याला शिक्षा करायची आहे, त्याचे खरे स्वरूप जगापुढे आणायचे आहे. तोपर्यंत आमच्या जीवाला मुक्ती मिळणार नाही. मला माहीत आहे, आज तुम्ही ज्या बंगल्यात राहत आहात तेथेच तो नराधम राहत होता. त्याच्यावर नजर ठेवण्यासाठीच मी येथे थांबून आहे. पण पुढे असे कळले की त्याने आम्हाला संपवल्यावर येथून पळ काढला होता आणि दुसऱ्या लांब ठिकाणी आपली बदली करून घेतली होती आणि त्या ठिकाणी आपल्या यजमानांची नियुक्ती झाली होती. आता मला त्यांच्या मदतीने त्या नराधमाचा शोध घ्यायचा आहे, न्याय मिळवायचा आहे. एवढे बोलून ती बोलायची थांबली. थोडा वेळ तेथे स्मशान शांतता पसरली. मीरा देखील विचारमग्न झाली. तिला आता त्या महिलेची कणव वाटू लागली. जगात किती दुष्ट लोक असतात की जे निरपराध लोकांना आपल्या अधिकाराच्या जीवावर जीव नकोसा करून टाकतात ह्याची जाणीव झाली होती. ह्या प्रकरणाचा पर्दाफाश झालाच पाहिजे असे मीराला प्रकर्षाने वाटू लागले होते. पण स्पष्ट आराखडा तिच्या मनात आकारास येत नव्हता. ती फक्त त्या महिलेला आश्वस्त करीत एवढेच म्हणाली, तुला तुझ्या नवऱ्याला आणि मुलांना न्याय नक्कीच मिळेल, हा मी तुला शब्द देते. तोपर्यंत शांत राहा. तुला काही मदत लागल्यास निसंकोच मला सांग, मी तुला मदत करेल. त्याच रात्री मीराने आपण येथे येण्यापूर्वी कोण वन अधिकारी येथे नोकरीस होते याची चौकशी केली. आता त्याची बदली कुठे केली आहे हे देखील विचारले. खरं तर मीराचा ह्या गोष्टींशी काहीच संबंध नव्हता, तरीही ती चौकशी करत होती. म्हणून भाऊसाहेब जरा विचारात पडले. त्यावेळी त्या महिलेची संपूर्ण कथा तिने भाऊसाहेबांना सांगितली आणि त्याची तेथून बदली झाली नव्हती तर त्यानेच आपली बदली विनंती करून करवून घेतली होती असे मीराने नवऱ्याला सांगितले. हे सर्व ऐकून भाऊसाहेब विचारात पडले. त्यांच्या 15-20 वर्षाच्या नोकरीच्या कार्यकाळात असा अनुभव कधीच आला नव्हता आणि वन अधिकाऱ्यांच्या महत्त्वपूर्ण पदी नेमलेल्या एका अधिकाऱ्याने असे वर्तन केल्याचेही स्मरत नव्हते. कारण वन अधिकारी तर तेथील सर्वोत्तम पदावर विराजमान असलेला जबाबदार अधिकारी असतो. वनसंपदेचे चोरट्यांपासून रक्षण करणे, वनसंवर्धन करणे, आपल्या हाताखालील कर्मचाऱ्यांचे हित पाहणे हेच त्यांचे मुख्य काम असते. जर वन अधिकारीच असे वागू लागला आणि चोरट्यांना सामील होऊन वनाची नासधूस करू लागला तर ते अतिशय ऑब्जेक्शनेबल काम होते आणि एक जबाबदार वन अधिकारी असल्याने त्यांना ह्या बाबतीत लक्ष घालणे महत्त्वाचे वाटत होते. त्या वन अधिकाऱ्याची नियुक्ती आसामच्या एका दुर्गम भागात झाली होती. नव्हे, त्यानेच आपले कुकर्म जगाला कळू नये म्हणून जाणीवपूर्वक तेथे बदली करून घेतली होती. आता भाऊसाहेबही गंभीर झाले होते. त्यांनी ह्या प्रकरणाचा छडा लावण्याचा निश्चय केला आणि दुसऱ्या दिवसापासून तपासास सुरुवात केली. तपासाअंती असे लक्षात आले होते की रामबिहारी नावाचा चतुर्थ श्रेणी कामगार त्यावेळी ह्या वनखात्यात नोकरीला होता. वनखात्यातर्फे त्याला एका रूमचे क्वार्टर देखील देण्यात आले होते. त्याला बायको व 4 मुले देखील होती. एके दिवशी रामबिहारी आश्चर्यकारकरित्या गायब झाला. प्रथमतः असे वाटले की गावाकडे काही गंभीर समस्या निर्माण झाली असेल म्हणून तो तातडीने निघून गेला असेल, येईल परत 2-3 दिवसांनी, म्हणून त्याच्याबद्दल कोणीच चौकशी केली नाही. त्यानंतर त्याची बायको नवरा गायब झाला. त्यानंतर त्याची बायको नवरा गायब झाला म्हणून तक्रार करायला ऑफिसमध्ये आली होती. पण नागराज त्या वन अधिकाऱ्याने तिला पडला असेल दारू पिऊन कुठेतरी जंगलात, येईल 2-3 दिवसांनी परत, असे उत्तर देऊन वाटे लावले होते. नंतर काही दिवसांनी त्याची बायको देखील मुलांसह दिसेनाशी झाली. एव्हाना रामशरण बिहारी आला नव्हता. बहुधा गावाकडे काही बरे वाईट घडले असेल म्हणून ती देखील मुलांसह गावी निघून गेली असेल असेच सर्वांना वाटत होते. शिवाय नागराज साहेब वरिष्ठ अधिकारी होते. त्यांनी ह्या प्रकरणात लक्ष घातले होते म्हणून इतर अधिकारी आणि कर्मचारी ह्या भानगडीत पडले नव्हते. त्यानंतर नागराज साहेबांची बदली आसामच्या वनखात्यात झाली व त्या जागी भाऊसाहेब जाधव या वरिष्ठ वन अधिकाऱ्याची नेमणूक झाली. त्यांनी चार्ज घेतल्यावर एक दोनदा मस्टरवरील रामशरणची अनुपस्थिती पाहून हाताखालील कर्मचाऱ्यांना विचारले देखील होते. पण तो एकदा काही कामानिमित्त गावाला गेला, तो परत आलाच नाही. आणि त्यानंतर त्याची बायको, मुले ही देखील गावाकडे निघून गेली असे त्यांना सांगण्यात आले. शिवाय रामशरणचा गावाकडील पत्ता देखील कोणाकडे नव्हता. म्हणून आता तो परत आल्यावर बघू असा विचार करून भाऊसाहेब देखील स्वस्थ बसले होते. आज एक वर्ष होत आले तरी रामशरण परतला नव्हता. त्यातच मीराने त्यांना त्यांच्या कुटुंबाविषयी नवीन बातमी सांगितली होती. आता तर ह्याचा तपास करणे त्यांच्यासाठी गरजेचे ठरले होते. एखादा कर्मचारी तब्बल एक वर्ष गायब आहे आणि त्याची वनखाते दखल देखील घेत नाही, ही बाब वनखात्यासाठी लज्जास्पद होती. पुढे जाता भाऊसाहेबांनी नागराजची कुंडली शोधून काढली. त्यावेळी त्यांच्या हे देखील लक्षात आले की नागराज चांगल्या चालचलनाचा व्यक्ती नव्हता. त्याने कित्येकदा आदिवासी मुलींवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. कर्मचाऱ्यांच्या बायकांवर देखील त्याची वाईट नजर होती. काही कामानिमित्त तो उगाचच कर्मचाऱ्यांच्या बायकांना ऑफिसमध्ये बोलावून त्यांच्या अंगचटीला यायचा. पण तो वरिष्ठ अधिकारी होता म्हणून कोणीच कर्मचारी त्याच्याविरुद्ध बोलायला अथवा काही ॲक्शन घ्यायला धजावत नव्हते. तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करत होते, कारण त्यांना सरकारी खात्यातील आपल्या नोकरीची चिंता होती. त्याने रामशरणच्या बायकोच्या बाबत देखील असेच गलिच्छ वर्तन केले. त्याला माहीत होते रामशरण त्या गुंडांच्या टोळीकडून मारला गेला आहे, पण त्या चौर्य कर्मात तो देखील सामील होता. आपले हे कृष्णकृत्य बाहेर येऊ नये म्हणून तो रामशरणच्या बायकोची दिशाभूल करत होता. दारूची नशा उतरल्यावर तो घरी येईल म्हणून त्याच्या बायकोला समजावीत होता. पण आता रामशरणच्या बायकोकडून भाऊसाहेबांना असली हकीकत समजली होती. नागराजने केवळ रामशरणचीच हत्या केली नव्हती, तर त्याच्या बायकोवर कित्येक दिवस अत्याचार करून तिला आणि तिच्या अबोध मुलांना यमसदनी पाठवले होते. हे त्याचे कृत्य नक्कीच आक्षेपार्ह तर होतेच, असमर्थनीय होते आणि क्षमा करण्यायोग्य देखील नव्हते. त्यांचा संताप वाढत चालला होता. केव्हा एकदा त्या नागराजला गाठतो आणि त्याने केलेल्या कुकर्माची जबानी घेतो असे त्यांना होऊन गेले होते. पण रामशरणच्या हयात नसलेल्या बायकोवर आणि तिच्या कथनावर कोणीच विश्वास ठेवला नसता. त्यासाठी भक्कम पुराव्याची गरज होती. आता हा पुरावा कसा उपलब्ध करायचा या विवंचनेत भाऊसाहेब पडले होते. कारण त्यांना सरळ नागराजवर आरोप करता येत नव्हता आणि केला असता तर त्याने तो स्वीकार देखील केला नसता. त्यांनी हे प्रकरण सबुरीने हाताळायचे ठरविले होते. तोपर्यंत रामशरणच्या बायकोला शांत राहण्यास मीराकरवी सांगितले होते. पुढच्या 8 दिवसातच ते वनखात्याचे काम काढून आसामला पोहोचले. तेथील वनखात्याच्या गेस्ट हाऊसमध्ये उतरले. आता एक ऑफिसर आपल्या इलाक्यात गेस्ट हाऊसमध्ये आला आहे हे समजल्यावर नागराजला त्याची भेट घेणे प्रोटोकॉलप्रमाणे भाग होते. म्हणून नागराज त्यांना भेटायला आला. त्याने त्यांचे आदरपूर्वक स्वागत केले. आग्रहाने आपल्या घरी जेवायला बोलवले.
त्याचे आदरातिथ्य स्वीकारल्यावर भाऊसाहेबांनी त्याला चंपारण्याला आग्रहपूर्वक बोलावले. त्या भेटीदरम्यान त्यांनी रामशरण आणि त्याच्या कुटुंबियांविषयी चकार शब्द देखील काढला नाही. त्यामुळे ही भाऊसाहेबांची सदिच्छा भेट होती. उगाचच आपण घाबरलो होतो अशी नागराजची समजूत झाली. त्याने खुशी खुशी भाऊसाहेबांना विदा केले आणि चंपारण्याला येण्याचे कबूल केले. असे म्हणतात की गुन्हेगार जीवनात एकदा तरी गुन्हा केला आहे त्या ठिकाणी सर्व काही आलबेल आहे ना हे पाहण्यासाठी येतच असतो. नागराजची देखील तशीच स्थिती होती, पण त्याला येण्याचे धाडस होत नव्हते. पण आता आयतीच संधी चालून आली होती. भाऊसाहेबांनी त्याला आग्रहाने चंपारण्याला बोलावले होते. पुढच्याच महिन्यात नागराज चंपारण्याला भाऊसाहेबांकडे आला. भाऊसाहेबांनी त्याचे अगत्यपूर्वक स्वागत केले. त्याला गेस्ट हाऊसमध्ये उतरून न देता आपल्या घरीच त्याचा मुक्काम ठेवला. त्याच्यासाठी जंगी पार्टीचे आयोजन केले. त्या दिवशी मीराने देखील विविध प्रकारचे पदार्थ बनवून सुग्रास जेवण बनवले होते. पार्टीत मदिरेचा देखील वापर करण्यात आला होता. भाऊसाहेब स्वतः नागराजला आग्रह करून त्याचा पेग बनवीत होते. एका पाठोपाठ 4-5 पेग रिचवल्यावर आता नागराजला चांगलीच चढली होती. तो भाऊसाहेबांचे कौतुक करत होता. असा उमदा आणि मोठ्या मनाचा ऑफिसर मी जन्मात पाहिला नव्हता म्हणून त्यांच्याबद्दल गौरवाचे शब्द काढत होता. आता रात्रीचा 1 वाजायला आला होता. एक एक करून सगळे ऑफिसर जेवणाचा आस्वाद घेऊन आपापल्या घरी निघून गेले होते. तर नागराज आणि भाऊसाहेबच वरांड्यात बसून मद्यप्राशन करत होते. सोबतीला मटन चॉप्स, चिकन लॉलीपॉप होतेच. नागराज मद्यसेवनाने आता चांगलाच झिंगला होता. त्याचा त्याच्या बोलण्यावर आणि शरीरावर ताबा राहिला नव्हता. घड्याळात 1चा ठोका पडल्यावर अचानक सोसाट्याचा वारा सुटला. आकाशात मेघांची गर्दी होऊ लागली. बंगल्यासमोरील झाडे हेलकावे खाऊ लागली आणि नागराजसमोर रामशरण, त्याची बायको झुमरी आणि 4 मुले हजर झाली. अचानक त्यांना तेथे पाहून नागराज सर्द झाला. थंडीतही त्याच्या चेहऱ्यावर घर्मबिंदू चमकू लागले. त्याच्या हातापायाला कंप सुटला. त्याची बोबडी वळली आणि तो अभावितपणे बोलून गेला, अरे रामशरण, तुम यहाँ कैसे आए? तुम्हें तो वो टोली वालों ने मार दिया था ना? हाँ साहब, बात बिल्कुल सच है. मुझे उन टोली वालों ने वाकई मार दिया था, पर मुझे मारने के लिए आदेश तो आपने ही दिए थे ना? रामशरण म्हणाला. त्यावर हम तुम क्या बक रहे हो? त्यावर यह तुम क्या बक रहे हो रामशरण? बिल्कुल सही बोल रहा हूँ साहब, आपने ही तो उन्हें मुझे मारने को कहा था. आता नागराज गडबडला. तो भाऊसाहेबांकडे पाहू लागला. भाऊसाहेब शांतपणे त्यांच्यातील संवाद ऐकत होते. नागराजची नजर आता रामशरणच्या बायकोकडे झुमरीकडे गेली. त्याने तिच्याकडे पाहत, "और यह झुमरी यहाँ क्या कर रही है? उसे और तेरे बच्चों को तो मैंने उसी दिन खाई में धकेल दिया था. वो अभी भी जिंदा कैसे है? साली कुत्तिया, बहुत परेशान किया मुझे इसने." आता झुमरी पुढे आली आणि म्हणाली, "हमने कब आपको परेशान किया साहब? मेरा पति गायब हुआ है, यह देखकर आप ही एक असहाय नारी को कई दिनों तक अपने हवस का शिकार बनाते रहे और जब मन भर गया तो मुझे खाई में धकेल दिया. इतना ही नहीं, मेरे बेगुनाह बच्चों को भी नहीं छोड़ा. मेरे साथ इन नन्ही जानों को भी मार दिया. नागराज, तुम पापी हो. तुमने अपनी पोल ना खुले इसलिए मेरे सारे वंश को खत्म कर दिया. कहाँ फेड़ोगे यह पाप? ये कुत्तिया बहुत जुबान चला रही है, कैसी कैसी की तरह, कैची की तरह. चुप हो जाओ, नहीं तो इस नागराज को तुम जानती हो. उस दिन मेरे चंगुल से भले ही बच गई, लेकिन अब मैं तुझे नहीं छोड़ने वाला. देख, मैं अब तेरा क्या हश्र करता हूँ." असे बोलून तो तिच्या अंगावर धावून गेला. "ना ना साहेबजी, ऐसा बिल्कुल मत करना. अब हम तुम्हारे वश में नहीं आने वाले. अब तुम हमें छू भी नहीं सकते, तो मारने की बात तो छोड़ ही दो," झुमरी म्हणाली. "मतलब?" नागराज म्हणाला. "मतलब यह है साहब जी, अब हम इस धरती के निवासी नहीं है. हम तो परलोक सिधार गए प्राणी है. अब तुम हमारा कुछ भी बिगाड़ नहीं सकते. अब तो यहाँ हमारी चलेगी. जो तुमने हमारे साथ कुकर्म किए हैं ना, उसका हिसाब अब चुकता करना है. तुम्हारे पापों का घड़ा भर चुका है. हम यहाँ तुमसे बदला लेने आए हैं और आज बदला लेके ही रहेंगे." आता मात्र नागराजची पुरती फाटली होती. तो भीतीने पांढरा फटक पडला होता. थरथर कापत होता. त्यांच्यापुढे लोटांगण घालत होता. म्हणत होता, "ना ना बहना, ऐसा मत करो. मैं बाल बच्चेदार आदमी हूँ. मेरी गृहस्थी मत उजाड़ो. पाँव पड़ता हूँ, तुमसे माफ़ी मांगता हूँ." "अब तुझे सूझी है माफ़ी मांगने की? जब मेरे साथ ज़बरदस्ती कर रहा था तब कहाँ गई थी तेरी अस्मत? अब तो मेरे ऊपर एक वहशी दरिंदे माफक टूट पड़ा था ना तू? यह तेरे ही हाथ है ना जिससे तू मेरे शरीर को नोच रहा था? अरे, तुझसे तो वह जंगल के जानवर अच्छे हैं जो अपने और पराये का मतलब जानते हैं, किसी पे जाती नहीं करते. तू तो इंसान के रूप में भेड़िया है दुष्ट, जो दूसरों पर अपनी अफसरी का रौब जता के उनकी इज्जत के साथ खिलवाड़ करता है. इतने पर भी तेरी वासना रुकती नहीं तो तू मारने पर उतर आता है. क्या मिला है तुम्हें हमें मारकर? क्या पा लिया तूने हमें नष्ट कर कर? अरे, जन्नत तो छोड़, तुझे नर्क में भी जगह नहीं मिलने वाली." आणि झुमरी त्याच्या अंगावर तुच्छतेने थुंकली. आता मात्र नागराज हताश होऊन मटकन खाली बसला. त्याला असे किंकर्तव्यमूढपणे बसलेले पाहून भाऊसाहेब पुढे बोलू लागले, तो नागराज, अब क्या कहना है आपका? अब भी आप अपने को निर्दोष मानते हो? हाँ जाधव साहब, मैं बिल्कुल निर्दोष हूँ. यह औरत झूठ बोल रही है. मैंने नहीं मारा इसे. मैं तो इनको जानता तक नहीं, कभी इनको देखा तक नहीं. ये कोई साजिश है जो मुझे फंसाने के लिए रची गई है और इसलिए इन बहिरूपियों ने को आपके सामने पेश किया गया है. नागराज सफाई देत म्हणाला, नागराज, ये बहरूपिये नहीं है, असल आत्माएं हैं जिन्हें अपने बेरहमी से मार डाला है. पहले तो मुझे भी आत्मा वगैरह इस पर विश्वास न था, पर इन्होंने न्याय पाने के लिए मेरी बेटियों से गुहार लगाई थी, खुद प्रकट होकर अपनी दर्द भरी कहानी सुनाई थी. मरने के बाद भी इन्हें ना शांति मिली ना मुक्ति. ये तुम्हें सबक सिखाने के लिए दर दर भटकती रही. जब तुम तबादला कर कर भाग खड़े हुए तो इस आशा से यहाँ बैठी रही कि कभी तो आप इसकी पकड़ में आओगे. सो आज उन्हें मौका मिल गया और आपकी काली करतूतों का कच्चा चिट्ठा उन्होंने सबके सामने खोल दिया. अब तो सारी बातें साफ हो चुकी है. बोलो, अब भी आप अपने आप को बेगुनाह मानते हो? नहीं जाधव साहब, मैंने ऐसा कुछ भी नहीं किया है. यह लोग झूठ बोल रहे हैं, मुझे फंसाने की कोशिश कर रहे हैं. प्लीज़ आप उन पर विश्वास मत कीजिए. मैं आपके पाँव पड़ता हूँ, मुझे इनसे बचाइए. मैं बाल बच्चेदार आदमी हूँ, एक अफसर हूँ, मेरी इज्जत मिट्टी में मिल जाएगी. मैं दुनिया को मुंह दिखाने के काबिल नहीं रहूँगा. मेरी नोकरी भी चली जाएगी, मुझे जेल हो जाएगी. नागराज हात जोडून विनंती करत होता. अब आपको इज्जत की पड़ी है? जब इस औरत की इज्जत लूट रहे थे तब इसका ख्याल नहीं आया? अब कहते हो मैं बाल बच्चेदार आदमी हूँ. क्या यह गरीब बाल बच्चेदार नहीं था? अरे लानत है आप पर. एक वन अधिकारी किस लिए होता है? वन की रक्षा के लिए. आपने ना वन की रक्षा की, ना अपने कर्मचारी को मदद की. आप तो इंसान के रूप में एक दरिंदे निकले. अब आपका खेल खत्म हो चुका है. नागराज जी, आपका बयान भी इस कैमरे में बंद हो चुका है और इस वन के तमाम अधिकारी आपकी जबानी सुन चुके हैं. अब आपको कोई बचा नहीं सकता. आणि त्यांनी शलाकाने शूट केलेला व्हिडिओ नागराजला दाखवला. वन खात्याचे जे अधिकारी घरी गेल्याचा बहाणा करून लपून बसले होते ते पण तेथे एकत्र आले. तसेच पोलिसांची व्हॅन देखील हजर झाली. त्यांनी नागराजला हातकडी घातली आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेले. एव्हाना पहाटेचे 4 वाजायला आले होते. आता रामशरण, झुमरी आणि मुले दिसेनाशी झाली होती. त्याच दिवशी भाऊसाहेबांनी विधिवत रामशरण, झुमरी आणि त्यांच्या मुलांचा दिवस घातला. त्यांना सुग्रास पक्वान्नांचा भोग दाखवला. रामशरणच्या मुलांसाठी नवे कपडे, शालेय वस्तू चिंचेच्या झाडाखाली ठेवल्या. थोड्याच वेळात ते तेथे ठेवलेले अन्नपदार्थ गायब झाले. याचा अर्थ रामशरणच्या कुटुंबियांनी ते सेवन केले होते. त्या सहाही जणांच्या आत्म्याला आता शांती मिळाली होती. एका नराधमाला त्याने केलेल्या पापकर्माची शिक्षा मिळाली होती. आता त्यांचा मोक्षाचा मार्ग मोकळा झाला होता. त्यानंतर रात्री अभ्यास करताना चिंचेच्या झाडाची सळसळ थांबली होती. कोणाचेही आवाज ऐकू येत नव्हते. रामशरण आणि त्याच्या कुटुंबियांचा त्या झाडावरील रहिवास संपला होता. ह्याचा मीराताई, शलाका आणि कालिकाला कमालीचा आनंद झाला होता. त्यांच्या वडिलांनी युक्तीने नागराजला पकडले होते. त्याच्या तोंडून त्याच्या गुन्ह्याची कबुली घेतली होती. आता पुढील कार्यवाही पोलीस आणि न्यायालय करणार होते. भाऊसाहेबांच्या चेहऱ्यावर समाधान झळकत होते. गुन्हेगार पण तो कोणीही असो, अगदी आपल्या जवळचा देखील असो, त्याने गुन्हा केल्यावर त्याला शिक्षाही झालीच पाहिजे आणि निरपराध लोकांना न्याय मिळालाच पाहिजे. भाऊसाहेबांच्या अशा विचारांना आज झळाळी मिळाली होती. पुढे नागराजला 6 जणांची निर्घृण हत्या केल्याच्या आरोपावरून आजन्म कारावासाची शिक्षा झाली होती. त्याच्यावरील गुन्हे गंभीर स्वरूपाचे होते. त्यासाठी ही शिक्षा अगदीच कमी होती. पण रामशरण आणि त्याच्या कुटुंबियांना थोडासा तरी न्याय मिळाला होता. त्यात भाऊसाहेब आणि कुटुंबियांचा मोलाचा वाटा होता. धन्यवाद.